महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारच्या माध्यमातून शिक्षकाचे सर्व प्रश्न सोडवणार मुख्यमंत्री. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत सरकारच्या माध्यमातून शिक्षकाचे सर्व प्रश्न सोडवणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. चोवीस जून दोन हजार चोवीस राष्ट्रीय प्याज दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीच्या प्रचारार्थ आयोजित सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आतापर्यंत शिक्षकाच्या सोडवलेल्या प्रश्नाची माहिती देत यापुढे देखील शिक्षकांचे सर्व प्रश्न सरकारच्या माध्यमातून नक्की सोडवू अशी ग्वाही त्यांनी दिली. राज्यातील महायुतीच्या सरकारने शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेऊन शिक्षकांना दिलासा दिला आहे. तसेच दोन हजार पाच आधीच्या शिक्षकांना देखील न्याय देण्याची नक्की प्रयत्न करू. तसेच शिक्षकांना आणि शैक्षणिक संस्थांना भेडसावणारे न प्रश्न नक्की सोडवू असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. तसेच अहिल्यानगर अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरानगर येथे नाशिक शिक्षक मतदारसंघ प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यास उपस्थित राहून संबोधित केले. माणसाच्या आयुष्यात आईवडिलांनंतर महत्त्व हे त्याच्या शिक्षकाला असते. त्यामुळे शिक्षकांना उतरत्या वयात सुरक्षित वाटावे यासाठी आम्ही त्यांना जुनी पेन्शन योजना मंजूर करून दिली. यापुढे देखील शिक्षकांचे सर्व प्रश्न सरकारच्या माध्यमातून नक्की सोडवू अशी ग्वाही त्यांनी दिली. प्रवरानगरमधील विविध शैक्षणिक संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षक, मुख्याध्यापक ह्या मेळाव्याला उपस्थित होते. तसेच महसूल मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार राम शिंदे, महायुतीचे उमेदवार किशोर दराडे, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले तसेच महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि प्रवरानगरमधील शैक्षणिक संस्थांचे संचालक, मुख्याध्यापक व शिक्षक आवर्जून उपस्थित होते.